नमस्कार, सडेतोडच्या आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. नमस्कार, मी नीरज आणि आपण पाहताय सडेतोड. आज आपण बोलणार आहोत देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त असलेल्या ग्यानेश कुमार यांच्या ज्ञानमस्तीबद्दल. म्हणजे जे ते ज्ञान सात ऑगस्टला राहुल गांधी, लोकसभेचे विरोधी पक्षनेते, यांनी <clears throat> Bengaluru मध्य या लोकसभा मतदारसंघातील एका विधानसभा मतदारसंघ ज्याचं नाव होतं महादेवपुरा, त्या महादेवपुरा मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं वोटिंगची अफरातफर झाली हे त्यांनी अतिशय पुराव्यानिशी सिद्ध केलं, कागदोपत्री सिद्ध केलं आणि सगळ्यात महत्वाचं, जो डेटा निवडणूक आयोग आयोगाने दिलेला होता त्याच डेटाच्या आधारे सिद्ध केलेला आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं मॅनिप्युलेशन नाही, डेटा त्यांनी वेगळा टाकलेला नाही. त्या सगळ्या आरोपांना मुख्य निवडणूक आयुक्तांनी म्हणजेच निवडणूक आयोगाने आधी बीजेपीच्या रूपामध्ये आणि नंतर स्वतः निवडणूक आयोगाने सतरा ऑगस्टला परवा मैदानात उतरून उत्तर देण्याचा प्रयत्न केला. प्रयत्न केला हा शब्द मी अतिशय जबाबदारीनं वापरतोय, कारण प्रयत्नच केलेला आहे, उत्तर मिळालेलं नाही, काहीही उत्तर यातून कॉन्क्रीट मिळालेलं नाहीये, उथळ उथळ मांडणी आहे आणि गोल गोल फिरवलेला आहे. तर आता आपल्याला माहिती आहे याच्यामध्ये निवडणूक आयोगांनी, निवडणूक आयुक्त ग्यानेश कुमार यांनी सगळं फिरवलंय. मग ज्ञान मस्ती कसली? तर ज्ञान मस्ती अशाची आहे की एक अतिशय राजकीय संत आपल्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत, अं, <laughs> ज्यांचं नाव अजितदादा पवार आहे. त्यांनी बऱ्याचदा गमतीमध्ये खोटं बोल पण रेटून बोल वगैरे असं काही काही बोललेलं वापरलेलं आहे. तर कदाचित त्या शिकवणीवरती चालताना निवडणूक आयुक्त यांनी देखील रेटून खोटं बोलण्याचा प्रयत्न केलेला दिसतोय किंवा खोटं मांडलेलं दिसतंय, पत्रकारांच्या एकूण प्रश्नांना भिरकावलेलं दिसतंय. अर्थात यातले बरेचसे प्रश्न हे निवडणूक आयोगाने, आयुक्तांनी टाळले, कारण अर्थातच ते कोणाच्या जवळचे आहेत ते आपल्याला थंबनेलमधनं दिसलेलं आहे. मात्र अतिशय दयनीय अवस्था आपल्या इलेक्टोरल सिस्टीमची आहे हे यातून दिसून येतात. काय झालं कालच्या पत्रकार परिषदेमध्ये? तर अतिशय उत्कृष्ट आणि उच्च प्रतीचे विनोद हे ग्यानेश कुमारांनी संपूर्ण देशाला ऐकवले आणि निवडणूक आयोगाचं बौद्धिक दारिद्र्य देखील ग्यानेश कुमारांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं. दोनच प्रसंग पुरेसे आहेत ग्यानेश कुमारांच्या हास्यास्पद एका तासाच्या सगळ्या प्रेस कॉन्फरन्स बद्दल सांगायला. राहुल गांधींनी सगळ्यात महत्वाच्या ज्या गोष्टी त्यातून आल्या वोटर संदर्भात, की एकेका घरामध्ये ऐंशी ऐंशी लोक राहत आहेत, साठ सत्तर लोक राहत आहेत म्हणजे, आणि तेही एका दहा बाय दहाच्या खोलीमध्ये किंवा एखाद्या परमिट रूमचे ऍड्रेसेस ते आहेत, बारचे ऍड्रेसेस आहेत, तर कधी कधी ऍड्रेसेसच्या जागेवर घरच नाहीये. घर नंबर झिरो एखाद्या जागी कसं काय असू शकतं? तर निवडणूक आयुक्तांचं असं म्हणणं होतं की ते जरी घर त्यांना नसलं तरी त्यांच्या मतदानाच्या अधिकाराची काळजी आहे आणि म्हणून जन त्यांना घर नंबर शून्य असं मेन्शन, ठीक आहे, एका माणसाच्या बाबतीत ते समजू शकतो, दुसऱ्या माणसाच्या बाबतीत समजू शकतो. मात्र त्यांनी जे खुलासे केले की ग्रामपंचायत, नगरपंचायत अशा भागामध्ये बऱ्याचशा घरांना घर नंबर दिलेले नसतात, त्यावेळी घर क्रमांक शून्य हा त्यांना दिला जातो. मात्र ग्यानेश कुमार यांनी स्वतःची हिट विकेट काढलेली आहे. आता ज्यांना क्रिकेट माहिती आहे, मला काही खूप माहिती आहे असं नाही, पण ज्यांना बेसिक क्रिकेट माहिती आहे, हिट विकेट म्हणजे काय, जेव्हा बॅट्समनची बॅट स्वतःहूनच मागे स्टंपाला लागते तेव्हा त्याला हिट विकेट असं म्हटलं जातं, if I am not wrong. तर ग्यानेश कुमारांनी सांगितलं की ग्रामपंचायत आणि नगरपंचायत भागामध्ये असं ज्याला घर नंबर दिलेलं नसतं आम्ही शून्य नंबर देतो. मात्र राहुल गांधींनी जो डेटा दिला होता, राहुल गांधींनी ज्या मतदारांबद्दल प्रेस कॉन्फरन्स घेतली होती ते बेंगलोर सारख्या नुसत्या महानगरपालिका क्षेत्रात नाही तर मेट्रो सिटी मधला सगळा डेटा त्यांनी दिलेला होता. मेट्रो सिटीमध्ये एखाद्या घराला नंबर नसणं हे तसं अशक्य आहे, मात्र हा निवडणूक आयोग आहे आणि हे विश्वगुरूंचेच, कोबीजींचेच भक्त असल्यामुळे फेकायला काय त्यांना <laughs> रान जोडायला खूप मोकळं आहे, त्यामुळे त्यांनी तिथेही फेकलं. दुसरा आणि अतिशय हास्यास्पद खुलासा त्यांचा, एक तर घर नंबर शून्यचा होता, पण एक यादी आता अशी बाहेर आली आहे ज्याच्यामध्ये nine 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 असा एक साधारण सहा ते सात आकडी नऊ नंबरांचा एक घर क्रमांक आहे, जो मोर दॅन म्हणजे जवळपास पन्नासहून अधिक लोकांच्या घरावरती तोच नंबर आहे. मग जर का ज्याला घर नाही त्याचा घर क्रमांक शून्य असेल तर ज्याची खूप सारी घरं आहेत त्याला आपण नाईन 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 नव्याण्णव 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 असा याचा खुलासा देखील निवडणूक आयुक्तांनी करणं अपेक्षित होतं. मात्र ते भंजाळलेले दिसत होते, ते वैतागलेले दिसत होते. आणि त्यानंतर अर्थातच सगळ्यात महत्वाचा मुद्दा राहुलजींनी मांडलेला की सीसीटीव्ही फुटेजचं काय झालं, सीसीटीव्ही फुटेज आपण का देत नाही आहात, ज्या मशीन डिटेक्टेड, ज्या आम्हाला इलेक्ट्रॉनिक मशीनच्या माध्यमातून तपासता येतील त्या आपण का देत नाही आहात? कारण सहा महिने राहुल गांधींना डेटा काढण्यासाठी आणि त्यांच्या टीमला गेले. मुळात सहा महिने हे चोरीचा पॅटर्न ओळखण्यासाठी गेलेले आहेत. आपण जर का लक्षात घेतलं तर पॅटर्न आयडेंटिफाय करायला देखील की कशा पद्धतीने नेमकं घोटाळा होतोय तो पॅटर्न आयडेंटिफाय करायला राहुलजी आणि त्यांच्या टीमला सहा सात महिने लागलेले आहेत आणि आता प्रिंट जरी त्यांनी याद्या दिल्या तरी सुद्धा आता तेवढा वेळ लागणार नाही. आता आम्हाला पॅटर्न कळला, आपल्याला कळालंय की चोर कसा चोरी करतो, केव्हा कुठे चोरी करतो, त्यामुळे तेवढंच झिरो इन करून डेटा काढणं खूप सोपं आहे. मात्र तरी सुद्धा राहुलजींनी सांगितलं की मशीन जनरेटेड डेटा आपण का देत नाही आहात, मतदार याद्या का देत नाही आहात, तर त्याला देखील अतिशय हास्यास्पद उत्तर हे आपल्या निवडणूक आयुक्तांनी दिलं. त्यांनी सांगितले की त्याच्यामध्ये डेटा मॅनिप्युलेशन होऊ शकतं. आता काय इथे सर्वसामान्यांच्या कपाळावर चू लिहिलेला आहे का, इथे कुठे दिसतंय का, हा प्रश्न आहे. कारण कोणालाच कम्प्युटर मधलं काही कळत नाही का, कोणालाच काही डेटा सायन्सेस मधलं कळत नाही का, असं समजून निवडणूक आयुक्त काही फेकतायत. म्हणजे त्यांच्या या उत्तराची लायकी ही गटारातून चहा साठीचा गॅस काढून त्यावर चहा बनवणं अशा लायकीचं हे उत्तर आहे. टोटल होपलेस, काही उपयोगाचं नाही. दुसरा दुसरा यातला खुलासा जो होता की कॅमेरे, सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून मिळणारा डेटा, की मतदार जर का तेवढे आलेले आहेत, तेवढा जर का क्राऊड आहे तर आम्हाला द्या, आम्हाला बघू द्या कोण मतदार आहेत की केव्हा आलेत. मात्र यावर विश्वगुरूंनाही लाजवेल असा खुलासा आणि तितक्या कन्व्हिक्शनने निवडणूक आयुक्तांनी केला की आमच्या देशातील आया बहिणींची प्रायव्हसी ही कॉम्प्रोमाइज होऊ नये म्हणून आम्ही सीसीटीव्हीचा डेटा देऊ शकत नाही. My dear Gyanesh Kumarji, मुद्दा हा आहे की आम्ही काही तुम्हाला बाथरूम मधलं, बेडरूम मधलं किंवा चेंजिंग रूम मधलं, तो वोटिंग रूम आहे, तो काही चेंजिंग रूम नाहीये ज्याचा आम्ही डेटा मागतोय. राहिला प्रश्न आया बहिणींच्या प्रायव्हसीचा, तर बऱ्याचशा आया बहिणींकडे आता स्मार्टफोन आहे आणि त्यांची प्रायव्हसी त्या इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती दाखवतच असतात. त्यामुळे मला वाटत नाही की याच्यामध्ये उगाच काहीतरी प्रायव्हसीचा बाऊ करून बायपास करण्याचा प्रयत्न हा टोटल होता. वर्थलेस आणि अपेक्षेप्रमाणे हताश स्वरूपातली समोरच्यांना, ज्यांना या प्रेस कॉन्फरन्समधून निवडणूक आयोग काहीतरी कॉन्क्रीट सोल्युशन सांगेल, काहीतरी कॉन्क्रीट उत्तर देईल अशी अपेक्षा होती, त्यांच्या अपेक्षा अपेक्षेप्रमाणे भंग करणारी अशी ही निवडणूक आयोगाची प्रेस कॉन्फरन्स होती. अतिशय गोलगोल फिरवून त्यांनी ही उत्तर दिलेली आहेत आणि म्हणूनच ज्ञानेश कुमारांना जे डोळे मिटून ते त्या दिवशी दूध पित होते, तर दृष्टीआड सृष्टी चालणार नाही, आम्ही सगळे बघतोय, आपण सगळे बघतोय आणि त्यामुळेच ही ज्ञानेश कुमारांची ज्ञान मस्ती जी आहे ती आपण सगळ्यांनी धरलेली आहे आणि एक दिवशी त्यांना ती नक्कीच जड जाणार आहे जेव्हा गोष्टी या न्यूट्रल होतील. कारण कुठलाही पक्ष नाही, आम्ही निष्पक्ष आहोत वगैरे असे काही वडानगर वगैरे भागामध्ये जे सिनेमे तंबूतले लागतात त्या लायकीचे डायलॉग <laughs> ज्ञानी बाबांनी तिथे मांडले. मात्र खरं काय आहे, वेड्यात काढणं काय आहे, ये पब्लिक है ये सब जानती है गाण्याप्रमाणे लोकांना माहिती आहे की कसं कोण कुरण खातंय आणि कसं कोण पोखरतंय. वेळ आल्यावरती भारतीय मतदार सुज्ञ आहे आणि उत्तरं या ज्ञानेश कुमारांना देखील द्यावी लागतील आणि त्यावेळी उत्तर देताना कुठली प्रायव्हसी नसणार आहे. जनतेसमोर या सगळ्यांची उलट तपासणी, फेर तपासणी होणार आहे. तुर्तास एवढंच. ज्ञानेश कुमारांच्या या मखलाशीबद्दल तुम्हाला सगळ्यांना काय, मला हसायला येतं या सगळ्यावरती, मी तुम्हाला सांगतो, बोलूशी वाटत नाही अशा व्यक्तींबद्दल. इतकं पराकोटीचा निलाजरेपणा आपल्या प्रशासकांमध्ये असणं हे भारतीय प्रशासकीय व्यवस्थेचं खरंच चिंतन करण्याजोगी बाब आहे आणि ज्ञानेश कुमार हे त्याचं क्लासिक उदाहरण आहे. त्यामुळे मला वाटतं हे हास्यास्पद आहे, गंभीर आहे, याचं गांभीर्य कुठेही कमी झालेलं नाही, हा लोकशाहीला धोका आहे. पण जर का खोटं बोलताय तर किमान तुमच्या विश्वगुरूंकडनं शिका की काही एका कन्व्हिक्शनने ते बोला, काहीतरी पटेल असं खोटं बोला. काहीच्या काही फेकण्यामध्ये अव्वाच्या सव्वा अर्थ नसतो. अर्थात ज्ञानेशजी त्यामध्ये तरबेज पुढे मागे होतीलच, मात्र चक्र काळाचं हे फिरतं कधी ना कधी आणि त्यांनाही उलट तपासणीला सामोरं जावं लागेल, ते देखील प्रायव्हसीमध्ये नाही तर पब्लिक प्लॅटफॉर्म्सवरती. त्यामुळे त्यावेळीची आपण वाट बघूयात आणि तुम्हाला सर्वांना ज्ञानेशजींच्या या सगळ्या मखलाशीबद्दल, त्यांच्या ज्ञानमस्तीबद्दल काय वाटतं हे आम्हाला आवर्जून सांगा आणि या व्हिडिओला, या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करून शेअर करायला विसरू नका. आपण जो काही प्रयोग करतोय जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा, त्याला आपल्या सर्वांचं प्रेम आणि साथ आतापर्यंत आपण दिलेली आहे, इथून पुढेही जास्तीत जास्त मिळावी ही अपेक्षा व्यक्त करतो. भेटूयात अशाच आणखी एका व्हिडिओमध्ये. एक उत्तर भारतीय गोबर पट्ट्यातून आलेला अभिनेता हा खूप जास्त वळवळ इवळ करतोय, मराठी मुलखाचा अपमान करतोय. थोड्या वेळानं पुन्हा एकदा लाईव्ह येऊन त्याला मस्त मी चोपणार आहे, झोडणार आहे शाब्दिक. <laughs> त्यामुळे भेटूयात थोड्या वेळात पुन्हा एखाद्या अशाच या विषयाला संदर्भानं. पाहत राहा Sadetod, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.